चला तर मैत्रिणींनो, सोप्यात सोप्या अशा रोजच्या वापरातील किचन टिप्स आपण आज बघणार आहे. टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावे, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून जाते. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्यांची एका बाजूची साले काढून मग उकडायला ठेवावे. जास्तीचे आले असल्यास कुंडीत ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. मातीच्या मडक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. किसणीवर गुळ किसताना किसणीला किंवा वेळेला तेलाचा हात लावावा, गुळ चिटकत नाही. गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गुळ वितळून पोळी बाहेर येत नाही व पोळ्याही खुसखुशीत होतात. बदामाची साले सहज निघावीत यासाठी 15 ते 20 मिनिटे गरम पाण्यात बदाम भिजवून ठेवा. पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घाला, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, यामुळे लोहाचे प्रमाण वाढते. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडे थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. घरच्या गृहिणीने हाताला नेलपेंट कधीही लावू नये. जर कोणत्या कार्यक्रमात हाताला नेलपेंट लावावे वाटल्यास तर डाव्या हाताला लावावे, पण उजव्या हाताला अजिबात लावू नये, कारण नेलपेंटमध्ये केमिकल असतं आणि आपण पीठ वगैरे मळताना ते त्यामध्ये जाऊ शकतं. बाथरूममध्ये नेहमी एक बालडी पाणी भरून ठेवावे, रिकामे बाथरूम कधीही ठेवू नये. कोबीची भाजी बनवत असताना कोबी थोडा भाजून घ्यावा, म्हणजे भाजी खूप टेस्टी लागते.